खेड तालुक्यातील भावी आमदार बॅनरचीच सगळीकडे चर्चा. शिवसेनेचे कार्यकर्ते व बाबाजी काळे यांचे स्नेहीजनांनी लावण्यात आलेल्या या बॅनरवर काळे यांचा भावी आमदार असा उल्लेख करण्यात आला आहे. हे सर्व बॅनर बाबाजी काळे यांच्या गावापर्यंत लावण्यात आले आहेत. या बॅनरमुळे पुन्हा चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान राज्यातील विधानसभा निवडणुकी काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. अशात सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. कार्यकर्त्यांनीही या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. अशातच खेड तालुक्यातील लागलेल्या पोस्टर्सची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर दोन्ही पक्षांचे गट आमने सामने येताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे यांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुक्यातील विविध ठिकाणी चक्क कार्यकर्त्यांकडून बाबाजी काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, भावी आमदार अशा आशेचा बॅनर झळकताना दिसत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चेला उधाण आलं आहे. सर्वांचं लक्ष हे बॅनर वेधून घेताना दिसत आहे. खेड आळंदी मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार दिलीपशेठ मोहिते पाटील यांच्यासमोर येणाऱ्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणुकीसाठी कशाप्रकारे तिकीट देणार आणि तिकीट दिल्यास जनता कोणाच्या बाजूने कौल देणार हे देखील पाहण गरजेचे आहे. मात्र दिलीप मोहिते पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून खेड मतदारसंघातून निवडून येत आहे. त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना जनतेने निवडून दिले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आमदारकीसाठी बाबाजी काळे यांचा सामना दिलीप मोहिते पाटील यांच्यात जर रंगला तर जनता कोणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणे गरजेचे राहणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पडघम राजकारण्यांमध्ये आतापासूनच वाजायला लागले आहेत. आगामी निवडणुकीत इच्छुक असणाऱ्यांकडून वाढदिवसांचे औचित्य साधत शहरातील विविध भागांत लावलेल्या पोस्टर्सवर स्वतःच्या नावापुढे भावी खासदार, भावी आमदार असे लावले जात आहे. पोस्टर्सची ही शक्कल पक्षाची उमेदवारी मिळविण्यासाठी प्रभावी वाटत असली तरी मतदारांवर कितपत प्रभावी ठरेल हे प्रत्यक्ष मतदानामधूनच दिसून येईल. राजकीय वर्तुळात हे पोस्टर्स सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. निवडणुका केव्हा होतील हा जरी प्रश्न असला तरी नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून आमदार असा उल्लेख केला जात असल्याने सध्या शहरात पोस्टर्स वॉर सुरू आहे की काय अशी चर्चा यानिमित्त रंगत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.